CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
टेलिग्राम युनिव्हर्सिटी बंद पडण्याची शक्यता. फ्रान्स सरकारने तब्बल 20 वर्षासाठी अटक केली आहे. अटक करताना लॅक ऑफ कंटेंट मॉडरेशन आणि फ्रान्स सरकारशी सहकार्य न करण्याचं कारण दिलं आहे. टेलिग्रामचे सीईओ पावेल दुरोव यांना फ्रेंच विमानतळावर अटक करण्यात आली. टेलिग्रामचे संस्थापक आणि सीईओ पावेल दुरोव यांना फ्रेंच अधिकाऱ्यांनी पॅरिसजवळील ले बोर्जट विमानतळावर अटक केली आहे. फ्रेंच मीडिया रिपोर्टनुसार दुरोवला त्यांच्या खाजगी जेटमधून उतरल्यानंतर ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या विरोधात टेलिग्राम प्लॅटफॉर्मशी संबंधित गुन्ह्यांवर आधारित वॉरंटी जारी करण्यात आले होते, परंतु या गुन्ह्याचे स्वरूप अद्याप स्पष्ट झाले नाही. फ्रेंच अधिकारी सध्या टेलिग्रामच्या कथित सामग्री नियंत्रणाच्या अभावावर तपास करीत आहेत. त्यांच्या मते या परिस्थितीमुळे प्लॅटफॉर्मवर अनियंत्रित गुन्हेगारी क्रियाकलाप वाढू शकतात. दुरोवच्या अटके रशियाने त्वरित प्रतिक्रिया दिली असून फ्रान्समधील रशियन दूतावासाने परिस्थितीबाबत अधिक माहिती गोळा करण्यासाठी पावले उचलली आहेत. टेलिग्रामला 900 दशलक्षापेक्षा जास्त सक्रिय वापरकर्ते आहेत, ज्यामध्ये रशिया, युक्रेन आणि माजी सोव्हिएत प्रजासत्ताकांमध्ये या प्लॅटफॉर्मला विशेष महत्त्व प्राप्त झाले. दुरोवने यापूर्वी सांगितले होते की टेलिग्राम तटस्थ व्यासपीठ राहावे आणि भौगोलिक राजकारणात गुंतवू नये. दुरावेच्या अटकेने आंतरराष्ट्रीय पातळीवर तणाव निर्माण केला असून फ्रान्सच्या विरोधात निषेधाचे अहवाल देखील करण्यात आले आहे.